तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. Ambernath Jai Hind cooperative bank.
Mumbai महानगर प्रदेश क्षेत्रातील सध्या अतिशय वेगाने विकसित होणाऱ्या कुळगाव बदलापूर शहरातील पालिका कार्यालयाच्या प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार असल्याचे बदलापूरचे शिवसेना शहर अध्यक्ष वामन म्हात्रे यांनी पत्रकार परिषदेत घोषित केले. साधारण एक लाख दहा हजार स्क्वेअर फूट जागेत भव्य अशा प्रशासकीय इमारतीचं बांधकाम सुरू होतं. मात्र कोविड काळात हे बांधकाम बंद पडलं होतं. त्याआधीही अनेक अडचणीनंतर हे बांधकाम पुन्हा नव्याने न्यायालयाच्या आदेशानुसार सुरू करण्यात आलं होतं. दरम्यान आता ही सात मजली इमारत तयार असून तब्बल त्रेपन्न कोटींचा निधी या वास्तूसाठी लागला असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या इमारतीचं उद्घाटन स्वातंत्र्यदिनी होणार असल्याचे वामन म्हात्रे यांनी पत्रकार परिषदेत घोषित केलं. या उद्घाटन सोहळ्याला अनेक प्रतिष्ठित नागरिक, त्याचबरोबर स्थानिक भाजपा आमदार किसन कथोरे, निरंजन डावखरे, खासदार श्रीकांत शिंदे, खासदार बाळ्यामामा म्हात्रे, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे तसेच अनेक प्रतिष्ठित व्यक्ती, आजी माजी नगरसेवक, जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त उपस्थित राहणार असल्याची माहिती वामन म्हात्रे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे उद्या कुळगाव बदलापूर नगरपरिषदेनी एक लाख दहा हजार स्क्वेअर फूट बिल्डिंगचं काम पूर्ण केलेलं आहे आणि त्या बिल्डिंगचा लोकार्पण सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, स्थानिक आमदार किसन कथोरे, ज्ञानेश्वर म्हात्रे, निरंजन डावखरे, खासदार बाळ्यामामा आणि आम्ही सर्व नगरसेवक, सर्व बदलापूर शहरातले लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहून हा लोकार्पण सोहळा या बदलापूर जनतेला करणार आहोत. या इमारतीसाठी त्रेपन्न कोटी रुपयाचा निधी आम्ही नगरपालिका प्रशासनातर्फे मंजूर केलेला होता आणि त्यासाठी या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी दोन टप्प्यामध्ये पहिल्यांदा पाच कोटी आणि दुसऱ्यांदा पंचवीस कोटी असा तीस कोटी रुपयाचा निधी आम्हाला दिलेला आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Badlapur.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.